लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचा मुलगा पराजित झाला दादा याचा उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही द्या तुम्हाला ही तुमचा मुलगा निवडून आणता नाही आणि ज्यांनी सांगितलं तुमच्या कानात हे त्यांना सुद्धा त्यांचे वडील निवडून आणता आले नाही चौसाळा जिल्हा परिषद गटामध्ये अरे तुम्ही कशाला आमचं माप काढता तुमचं मापपीड जिल्ह्यातली जनता काढल्याशिवाय सोडणार नाही मायबाप जनतेला मला एक सांगायचं आहे की आजच मला वाटलंच होत निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी आदरणीय महाराष्ट्राच्या नेत्यांना इथे आणतील आदरणीय महाराष्ट्राचे नेते कडा या गावी आले मला बोलायचं नाही म्हटलं खूप ठरवलं होतं पण काय करू डीसी च लोन दे पीडीसी लोन दे दादा तुमची ओळख अशी होती महाराष्ट्रात की तुम्ही खरं बोलणारे आणि खरं काम करणारे पण तुम्ही आज सिद्ध करून दिलं जे जर त्यांनी मला शिफारस केली पीडीसी च लोन द्या म्हणून दादा तर मग त्यांनाच तुम्ही का लोन दिलं नाही हा प्रश्न जनतेला द्यावा लागेल याचा उत्तर आहे तुम्ही जर सर्व सर्व गोष्टी सांगताय तर त्यांच्या कारखान्याला लोन देताना तुमच्या पीडीसीच्या बँकेने लोन का दिलं नाही दादा तुम्ही म्हणला ज्यांना ज्यांची मुलगी निवडून आणता आली नाही खरंय पण तिला पराजित करायचं पाप तुमच्या पालकमंत्र्यांना केलेला आहे जिम्मेदारीने सांगतो आणि याच्यामुळेच हा निर्णय आदरणीय माध्यमातून आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून सा ही निवडणूक लढत आहे आणि दादा आमचं जाऊ देवा आम्ही खूप छोटे कार्यकर्ते आम्ही खूप छोटे आहोत तुम्ही महाराष्ट्राचे नेते आदरणीय साहेबांनी करून ठेवलं त्या साहेबाला तुम्ही सोडलं आणि तुम्ही म्हणतात आम्ही तुम्हाला सोडलं आम्ही साहेबाबरोबरच होतो आणि साहेबाबरोबरच राहणार आहे आज जाहीर साहेब पण सांगतील कदाचित जयंत पाटील साहेब त्या दिवशी सांगितलं तुम्हालाच राजकारण करता येत आम्हाला करता येत नाही असं नाही आम्ही सुद्धा एका भूमिकेत साहेबांनी मी आणि जयंत पाटील साहेबांनी ठरवून सहा महिने शांत बसायचं काम केलं आणि साहेबांनी सांगितलं शेवटी तुला लोकसभा लढायची सांगितलं मी रंगात उतरलो आणि तुम्ही म्हणता मला मुलगी निवडून आणता येत नाही मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचा मुलगा पराजित झाला दादा याचा उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही द्या तुम्हाला तुम्हा मुलगा निवडून आणता नाही आणि ज्यांनी सांगितलं तुमच्या कानात हे त्यांना सुद्धा त्यांचे वडील निवडून आणता आले नाही चौसाळा जिल्हा परिषद गटामध्ये अरे तुम्ही कशाला आमचं माप काढता तुमचं माप बीड जिल्ह्यातली जनता काढल्याशिवाय सोडणार नाही या बीड जिल्ह्यातली जनता मायबाप जनता आहे या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली साहेब जिल्ह्याच्या कुठल्याही गाणा जाऊ देत मी ज्या दिवशी उमेदवारी तुम्ही जाहीर केली त्याच्या दुसऱ्या दिवशी बीड जिल्ह्यात येत असताना बीड जिल्ह्याच्या अंबोरा गावातून माझी सुरुवात झाली त्या अंबोरा गावात ज्या लोकांनी माझं वाजत गाजत स्वागत केलं आणि आज शेवट ते आष्टी मतदारसंघातला आंबोरा गाव आहे आणि आज शेवट माझी तीन वाजता परळी विधानसभा मतदारसंघातल्या अकोला गावात अ आ म्हणजे अकोला आणि आंबोरा दोन्ही गाव बघा समीकरण अकोला जावा शेवट करून मी या शेवटच्या सभेला संबोधित करण्यासाठी आलोय साहेब मी एकच सांगणार आहे या बीड जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांचे प्रश्न शेतमजुरांचे प्रश्न संसदेत मांडाल धनगर आरक्षण असेल ओबीसी आरक्षण असेल ओबीसी साठी ठाम झटेल एवढाच नाही आदरणीय जरांगे पाटलानं जी भूमिका घेतली त्या भूमिकेला मी रास्त तुमच्या सोबत लढेल असा सर्वांना शब्द देतो आणि येणाऱ्या काळामध्ये माझ चिन्ह आहे तुतारी धारी माझूस तुतारी वाजवणारा माणूस